औंढा नागनाथ तालुक्यातील कुंडकर पिंपरी येथील रमाई व पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत मंजूर असलेल्या 167 घरकुलांचा दुसरा हप्ता जाणीवपूर्वक थांबवल्याप्रकरणी लाभार्थ्यांनी रोष व्यक्त करीत औंढा पंचायत समिती कार्यालयात बैलजोडी आणून अनोखे आंदोलन केले. गटविकास अधिकारी कल्हारे यांनी हप्ते प्रलंबित ठेवण्यास कारणीभूत असलेल्या अभियंत्याची तात्काळ बदली केल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. औंढा नागनाथ तालुक्यातील कुंडकर पिंपरी या गावामध्ये रमाबाई घरकुल योजना व पंतप्रधान आवास योजना अंतर्गत 167 घरकुलांना मंजुरी मिळाली होती. यामधील सर्वच घरकुल लाभार्थ्यांना पहिला हप्ता देखील मिळाला. त्यानंतर लाभार्थ्यांनी बांधकाम सुरू केले, परंतु बांधकामास सुरुवात केल्यानंतर अनेक वेळा मागणी करूनही लाभार्थ्यांना दुसरा हप्ता देण्यास आला नाही. याबाबत लाभार्थ्यांनी गटविकास अधिकारी यांना वेळोवेळी निवेदन देऊन तसेच लेखी निवेदन देऊन हप्ता टाकण्यात येत नसल्यामुळे लाभार्थ्यांनी 18 सप्टेंबर रोजी पंचायत समिती कार्यालयात वाजत गाजत बैलजोडी आणून पंचायत समितीमध्ये अनोखे आंदोलन केले. हलगीचं वाद्य वाजवत सजून आलेले बैलजोडी पंचायत समितीमध्ये नेण्यात आल्यानंतर पंचायत समितीला बैलजोडीची फेरी मारण्यात आली. यानंतर गटविकास अधिकारी यांच्या कक्षासमोर चारा टाकून बैलांना बांधण्यात आले होते. गटविकास अधिकारी कल्हारे यांनी तात्काळ दखल घेत विलंबनास कारणीभूत असलेल्या कुंडकर पिंपरी येथे कर्तव्यावर असणाऱ्या अभियंत्याच्या बदलीचे आदेश काढून येत्या 2 दिवसात घरकुलाचा दुसरा हप्ता लाभार्थ्यांच्या खात्यात वर्ग करण्याचे आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. आंदोलनात सरपंच अनिल कुंडकर, माजी उपसभापती भीमराव कराळे, पंचायत समिती सदस्य आत्माराम कुंडकर, नितीन कराळे, यादव कान्हे, सोपान कुंडकर, विकास कान्हे, शिवाजी कुंडकर, सुभाष कान्हे, पांडुरंग कान्हे, संदीप कुंडकर, जयदेव कुंडकर, विकास कान्हे, जीवन कुंडकर, शेषराव कान्हे, देवदास कराळे, रामेश्वर पुरी, शेषराव कान्हे, माजिकराव कुंडकर यांची यावेळी उपस्थिती.
मंजूर होऊन सुद्धा वेळोवेळी हप्ते पडत नाही आणि इंजिनियर साहेबांना विचारण्यात येतं तर इंजिनियर साहेब सतत गैरहजर असतात आणि कुठल्याही प्रकारचा त्यांच्यासोबत संवाद होत नाही. तरी आम्ही वेळोवेळी साहेबांना निवेदन देऊन सुद्धा आणि भ्रमणद्वारे बोलणं सुद्धा होऊन साहेब इथं वेळेवर कधी आम्हाला BDO साहेब मिळत नाही. आणि एवढं आंदोलन आम्ही गुरेढोरे आज बांध जे आणण्याचं काम केलेलं आहे, सर्व गोरगरीब जनतेच्या पैशासाठी अडवणूक करत आहेत. त्यामुळे आम्ही इथं बैलजोडी आणून निषेध करण्यात BDO साहेबाचा व पंचायत समिती कार्यालयाचा निषेध करतो. त्या कारणाने आणि इथून पुढे जरी आम्ही वेळेवर जर हप्ते जर पडत नसतील तर आम्ही याच्याद्वारे तीव्र आंदोलन करून शासनाला वेठीस धरण्याचं काम करू.
नितीन रघुनाथ कराळे, राहणार कुंडकर पिंपरी. आम्ही कुंडकर पिंपरी इथून आलेले आहे. माझे दोन घरकुलं मला मंजूर झाले होते, माझ्या आजीच्या नावाने एक आणि माझ्या वडिलाच्या नावाने. त्या एडमिनवार साहेबांना वारंवार फोन करत होतो, त्यांचा फोन not reachable, बंद, 15-15 20-20 दिवस. त्याच्यानंतर मी BDO साहेबाला येऊन कॉन्टॅक्ट केले की साहेब, त्यांना बोला, कॉन्टॅक्ट करून द्या, माझ्या पैशाचं बघा. तर माझी समस्या नाही, पूर्ण गावाची समस्या. ते एडमिनवार बोलतोय की तुम्हाला घरकुलाचे पैसे आताच नाहीत, वरून टेक्निकल इश्यू चालू आहे, हे चालू आहे. लॉगिन केली मी, माझ्या आयडीतून गेलं.
उडवाउडवीचे उत्तर देतो नेहमी. आणि त्याच्यानंतर आम्ही BDO साहेबाला येऊन त्याचं एक निवेदनद्वारा तक्रार दिलेली होती, पण BDO साहेबांनी पण त्याच्यात हस्ताक्षर घेतलं नाही, म्हणले उडतउडीचे उत्तर दिले आम्हाला सर्वांना.
निवेदन.
त्याच्यामुळं मजबूर होऊन आम्हाला गावकऱ्यांना पैशाची अडचण असल्यामुळं, कारण की हप्ते पडत नव्हते, गावाच्या बऱ्याच समस्या होत्या. आम्ही बांधकाम केलेले आहे, तर बांधकाम बघू शकतो बघा येऊन BDO साहेब आमचा, परंतु त्यांना उडवाउडीचे उत्तर दिल्यामुळे आम्हाला मजबुरीने आंदोलन करावं लागलेलं आहे गुराढोरांचं. आणि हे करून पण सुद्धा आज BDO साहेब गैरहजर आहेत. त्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे 2 दिवसाखाली की साहेब या या दिवशी तुम्हाला हजर राहायचं आहे, टायमिंगसोबत माझ्याकडे फोटो निवेदन दिलेलं सर्व काही आहे. परंतु BDO साहेब आज जाणून बुजूनही इथं गैरहजर आहेत. कोणताही पंचायत समितीचा कर्मचारी इथं उपस्थित नाही. तुम्ही बघू शकता मीडियाद्वारे बघा, इथं एवढ्या माणसांना या सगळ्या आमच्या लोकांची अडचण कोण समजून घेणार? BDO साहेबाजवळ आम्ही जर येऊन तक्रार केली तर BDO साहेब उडवडीत उत्तर देतात आणि म्हणतात की मी त्याला काय करणार, ते माझंच ऐकत नाही. जर एक BDO साहेबाचं ऐकत नसेल तर तो आमच्या गोरगरिबाचं काय ऐकतंय? आहे इथं जे आंदोलन करण्याचं कारण की आमचे पैसे व्यवस्थित सोडा टायमाला, आणि नाही तर आम्ही तीव्र आंदोलन करू. आता गोरा.